नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत श्रावण महिना विशेष असा सत्यनारायणच्या पूजेसाठी लागणारा गोडाचा प्रसादाचा शिरा. आता हा गोडाचा प्रसादाचा शिरा अगदी दाणेदार होण्यासाठी काय काय त्यामध्ये प्रमाण किती असावं लागतं हे आज या चॅनलवरती पाहणार आहोत. आपण कुठलाही प्रसादाचा शिरा बनवताना 1.25 किलो हे किंवा सव्वा असं आपण एक प्रमाण घेत असतो आणि बरोबर परफेक्ट जर माप घेतलं तर अतिशय दाणेदार असा हा प्रसादाचा शिरा आपला बनणार आहे. चला तर हा असा दाणेदार शिरा कसा बनवायचा ते पाहूया. त्यासाठी मी इथं घेतलेला आहे एक वाटी घेतलेली आहे, त्याच वाटीचं प्रमाण मी इथं वापरलेलं आहे. म्हणजे या वाटीनं मी 1.25 वाटी असं हे सगळं प्रमाण मी इथं वापरलेलं आहे. चला तर इथं मी दाखवते तुम्हाला. सर्वप्रथम मी इथं हा जो रवा घेतलेला आहे शिरा बनवण्यासाठी तो अगदी जाड नाही आहे किंवा एकदम बारीक नाही आहे, मध्यम साईजचा आपल्याला हा रवा घ्यायचा आहे आणि या वाटीनं हा 1.25 वाटी हा रवा आहे. त्यानंतर 1.25 वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर त्याच वाटीनं आपण इथं तूप देखील घ्यायचं आहे. आता ह्या वाटीचं आणि ह्या तुपाचं प्रमाण पण एकच आहे. आता त्यानंतर मी इथं एक केळ घेतलेला आहे, त्यानंतर काजू बदाम आणि आपला मेन इन्ग्रेडियंट्स म्हणजेच तो म्हणजे तुळशीची पानं. आता त्यानंतर इथं घेतलेलं आहे मी दूध. आता जी वाटी मी तुम्हाला आत्ता दाखवलेली होती त्याच वाटीनं इथं मी 1.25 वाटी दूध आणि 1.25 वाटी मी इथं पाणी वापरलेलं आहे. तुम्ही फक्त दूध वापरणार असाल तरी देखील चालू शकतं, पण प्रमाण मात्र 1.25 वाटी व्हायला हवं, कारण 1.25 वाटी दूध आणि 1.25 वाटी पाणी असंच हे प्रमाण असायला हवं. आणि जर दूधच फक्त वापरणार असाल तर त्याच्या दुपटीनं पण तुम्हाला दूध घ्यायचं आहे, म्हणजे 1.25 वाटीच्या दुपटीनं दूध घ्यायचं आहे. चला तर आता काय करायचं, हे केळ आपण आता इथं कट करून घेऊया, म्हणजे याची साल काढून घेऊया आणि ह्याचे काप करून घेऊया. सर्वप्रथम इथं आपण साल काढून घ्यायचे आहे. या पद्धतीने तुम्ही असं बारीक बारीक याचे काप करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला जेव्हा आपण शिऱ्यामध्ये टाकतो, रव्यामध्ये टाकतो तेव्हा ते आपल्याला इझी जातं. त्यानंतर काय करायचं, दुधामध्ये 1 चमचा तूप टाकायचं आणि हे दूध आपल्याला उकळून घ्यायचं आहे. आता एका गॅस वरती मी दूध उकळायला ठेवते. त्यानंतर दुसऱ्या ह्याच्यावरती आपण काय करायचं, एक मोठं पातेलं घ्यायचं आहे, जाड असं बुडाचं पातेलं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जे आपण तूप घेतलं होतं ते निम्मं तूप आपण त्यामध्ये टाकायचं आहे. इथं पाहू शकता की आणि आता त्यानंतर आपण जो रवा घेतलेला होता 1.25 वाटी, तो रवा यामध्ये टाकायचा आहे आणि मस्त असा हा रवा आता आपण भाजून घ्यायचा आहे. इथं आणखीन एक लक्षात ठेवायचं आहे, जे तूप आपण वापरलं होतं ते तूप आपण जसजसं रवा भाजत जाऊ तस तसं तूप आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान असा हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला इथं काय करायचं आहे, जेव्हा आपण लाडू बनवत असतो रव्याचे तेव्हा त्याचा कलर चेंज होऊन देत नाही आपण, पण इथं काय करायचं आहे, कलर चेंज झाला तरी देखील चालू शकतं. बघा या पद्धतीनं असं पूर्ण छान असा आपल्याला हा रवा मस्त असा त्या तुपामध्ये आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा पूर्ण कलर चेंज झालेला आहे, म्हणजे मस्त असा हा तुपामध्ये रवा भाजला गेला आहे. आता काय करायचं, जे केळं आपण कट करून घेतलं होतं ते केळ पण त्यामध्ये टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा मस्त असं हे हलवून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पाहू शकता की कलर अगदी भन्नाट येत आहे, तुम्ही पाहू शकता. आता केळ आणि रवा पूर्ण मिक्स होत आहे. तुम्ही पाहू शकता की पूर्ण केळ पण त्यामध्ये विरघळून जाईल रव्यामध्ये आणि छान असा रवा आपला भाजला जाईल. आता तुम्ही पाहू शकता की इथं मी थोडंसं अगदी किंचितसं नमक टाकलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता. बघा त्यानंतर काय करायचं, बघा इथं तुम्ही पाहू शकता की कढई म्हणजे जी पातेलं आपण ठेवलेलं आहे ते पातेलं पूर्ण तूप सोडत आहे, म्हणजे रवा आपला छान असा भाजला गेला आहे. आता या स्टेपला आपण काय करायचं, जे दूध उकळायला ठेवलं होतं ते दूध आपण यामध्ये ओतायचं आहे. आता ओतताना आणखीन एक इथं आपल्याला लक्षात ठेवायचं आहे, ही टीप मात्र जरूर लक्षात ठेवायची आहे. दूध एकदम ओतायचं नाही, थोडं थोडं करून आपल्याला जसजसं मावेल तसं तसं आपल्याला ह्यामध्ये दूध ॲड करायचं आहे. तुम्ही लक्षात ठेवा, कारण जेव्हा आपण दूध ओततो तेव्हा लगेचच त्याच्या गुठळ्या तयार होतात आणि आपला शिरा जसा आपल्याला हवा आहे तसा बनत नाही, म्हणजे दाणेदार होत नाही, गुठळ्या तयार होतात. त्यामुळं काय करायचं, थोडं थोडं करून दूध आपल्याला त्यामध्ये ॲड करायचं आहे आणि व्यवस्थित असं परतवून घ्यायचं आहे. बघा आता हे दूध घालून आपण काय करायचं, त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि मस्त अशी एक वाफ आणायची आहे याला. अगदी गॅस बारीक ठेवायचा आहे आणि मंद आचेवरती आपल्याला एक वाफ काढायची आहे. तुम्ही इथं पाहू शकता की 5 मिनिटांनंतर इथं आपण एक वाफ काढून घेतलेली आहे. म्हणजे जे पातेलं आपण ठेवलेलं आहे ते पूर्ण ते रवा सोडलेला आहे. तुम्ही पाहू शकता की अगदी सुटसुटीत असा हा रवा वाफवलेला आहे, म्हणजे शिजलेला आहे. आता बघा जी साखर घेतली होती 1.25 वाटी, ती साखर आपण त्यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व एकजीव करून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता की इथं जेव्हा आपण साखर टाकतो तेव्हा पूर्ण साखर त्या रव्यामध्ये शोषून घेते आणि थोडंसं आपल्याला हे मिश्रण आहे ते पातळ असं वाटायला लागतं. त्यामुळं काय करायचं, याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि ह्याला ठेवून द्यायचं, म्हणजे एक 5 मिनटासाठी ठेवून द्यायचं. ते चांगलं साखर शोषून घेते आणि वाफवलं जातं शिरा. त्यानंतर एक आपण पॅन ठेवायचा आहे, त्यामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि काजू बदामचे जे आपण काप केले होते त्याचे एक तडका द्यायचा आहे आणि तोच तडका बरोबर तुम्ही इथं पाहू शकता की आपण हे झाकून ठेवलं होतं. बघा पूर्ण साखर त्यामध्ये विरघळलेली गेली आहे आणि छान असं वाफवलेलं आहे हा मिश्रण. आता या मिश्रणामध्ये आपण काजू बदामचा जो तडका दिला होता तो तडका यामध्ये ओतायचा आहे आणि पुन्हा एकदा सगळं एकजीव करायचं आहे. आता इथं लक्षात ठेवा, मी इथं आपली वेलदोड्याची पूड घालायचं लक्षात नाही आहे, म्हणजे माझं इथं स्किप झालेला आहे व्हिडिओ. तुम्ही तिथं वेलदोड्याची पूड टाकायची आहे. आणि मेन आपला तुळशीची पानाशिवाय आपल्या प्रसादाला टेस्ट नाही आहे आणि त्याचा आस्वाद नाही आहे तुळशीच्या पानाशिवाय, त्यामुळे तुळशीची पानं जरूर टाकायची आहेत. आणि बघा तुम्ही पाहू शकता कलर देखील अगदी भन्नाट आलेला आहे आणि अगदी मऊ आणि दाणेदार असा आपला हा प्रसादाचा शिरा बनलेला आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असा दाणेदार असा हा श्रावण महिन्यामध्ये तुम्हीही जरूर ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही ही शिरा कसा बनवलात. बघा मस्त असा कलरचा आणि भन्नाट चवीचा असा हा आपला प्रसादाचा दाणेदार असा शिरा इथं बनवून तयार आहे. चला तर हा शिरा तुम्हाला कसा वाटला आणि या श्रावण महिन्यामध्ये असा शिरा तुम्हीही नक्की ट्राय करून पहा आणि गोड गोड शिऱ्याचा आस्वाद घेत चॅनलला सबस्क्राईब.